नमस्कार. सवाष्ण. लेखन आणि अभिवाचन अनुराधा कर्वे. आज खूप समाधान वाटतंय. श्रावणी शुक्रवार, त्यानिमित्त वहिनीनी दिलेलं जेवणाचं आमंत्रण, छान पूर्णावरणाचा स्वयंपाक, आग्रहाचं सुग्रास जेवण आणि त्यानंतरची वामकुक्षी. झोप येत नाही आहे, पण पूर्णाच्या जेवणाने डोळ्यावर गुंगी मात्र आहे. आणि हळूहळू मी ही अशी भूतकाळात शिरते आहे, थेट माझ्या बालपणात. आमच्या घरात आजीच्या देखरेखीखाली सगळे सणवार होत असत. श्रावणी शुक्रवारी किंवा गौरीची सवाष्ण म्हणून माहेरवाशीणच बोलवली जात असे. श्रावणी शुक्रवारी आत्याबाई सवाष्ण म्हणून येत. या काही बाबांची सख्खी आत्या नव्हत्या, पण नातं मात्र घट्ट होतं. आत्याबाई आणि त्यांची चार भावंड गावाकडे राहत असत. कुठल्याशा अपघातात त्यांचे आईवडील वारले आणि ही मुलं अनाथ झाली. माणुसकीच्या नात्यानं नातेवाईकांनी एकेकाला आपल्या घरी नेलं. माझ्या आजोबांनी आत्याबाईंना आमच्या घरी आणलं. गावातून शहरात आलेल्या आत्याबाई भांबावून गेल्या. आमची आजी तशी खाष्टच, पण तिनं त्यांना सांभाळून घेतलं. चार गोष्टी शिकवल्या आणि आजोबांनी योग्य स्थळ पाहून त्यांचं लग्न लावून दिलं. आत्याबाई आमच्या घराजवळच राहायच्या. काळ्या सावळ्या पण तरतरीत आत्याबाई छान चापून चोपून नऊवारी नेसत. स्वभावाने गरीब होत्या. सर्वांशी मिळून मिसळून राहायच्या. आजोबा गेल्यावर त्यांनी आजीला खूप सोबत केली होती. आईचं आणि त्यांचं छान जमे. आम्हा मुलांशीही त्यांची गट्टी होती. आत्याबाईंची शाळा जेमतेमच झाली, तरी पण त्यांना खूप सारे श्लोक, कविता, स्तोत्र पाठ होती. त्यांनी शिकवलेली कविता मी शाळेच्या स्पर्धेत म्हटली तर मला बक्षीस मिळालं होतं. पुराणं, रामायण, महाभारतातल्या गोष्टी आत्याबाई अगदी रंगवून रंगवून सांगत. साध्यासुध्या आजारावर त्यांच्याकडे जडीबुटीचा हमखास इलाज असे. दादा गेला तरी माझं माहेर काही संपलं नाही हो, असं त्या नेहमी कौतुकाने सांगत. आम्ही मोठे होईपर्यंत आत्याबाईच सवाष्ण येत असत. आत्याबाई, त्यांचे यजमान आणि दोन मुलगे असं त्यांचं कुटुंब. मुलं करती झाली, त्यांची लग्नकार्य झाली, आत्याबाईंना नातवंडसुद्धा झाली. एके वर्षी वार्धक्याने आत्याबाईंचे यजमान गेले. त्यावर्षी आजीच्या सांगण्यावरून आईनं मावशीला सवाष्ण सांगितली.
मला काही राहवलं नाही. मी आजीला म्हटलं, अगं मावशी येऊ दे, पण आपण आत्याबाईंनाही बोलवूया ना. मला वाटलं आजी तिच्या स्वभावाप्रमाणे विरोध करेल, पण तसं काही झालं नाही. आजीनी आईला आत्याबाईंना बोलावणं करायला सांगितलं. नेहमीप्रमाणे आत्याबाई आल्या. छान जेवणं झाली. आईनं मावशीची साडीचोळीनी ओटी भरली. आत्याबाईंनाही साडी दिली. आत्याबाईंचा गळा भरून आला. मला प्रेमाने कुरवाळत म्हणाल्या, सासरी कितीही मिळालं ना तरी माहेरच्या साडीचं अप्रूप असतंच बघ. कालांतराने आजी गेली, आत्याबाई गेल्या, मीही लग्न होऊन दुसऱ्या शहरात गेले. आता सवाष्ण सांगताना आईनं धाडसी पाऊल उचललं. आमच्या घराजवळ ब्राह्मण कुटुंब राहायचं. ते किरवंत होते. किरवंत म्हणजे माणूस मेल्यावर क्रियाकर्म करणारे गुरुजी. धार्मिक कार्यासाठी त्यांना कोणीही बोलावत नसे. समाजात राहूनसुद्धा बहिष्कृत म्हणा ना. आई रीतिरिवाजांबाबत तशी काटेकोर होती, पण ती त्या बाईंना सवाष्ण बोलवायची. शेजारी कुजबूज व्हायची, पण आईने साफ दुर्लक्ष केलं. या बोलावण्यानी त्या बाईच्या चेहऱ्यावरचा आनंद लपत नसे. आईने ओटी भरून नमस्कार केला की त्या तोंड भरून आशीर्वाद देत असत. दरम्यान भावाचं लग्न झालं. बाबा गेले. मी आईच्याच शहरात राहायला आले. तेव्हापासून वहिनी मलाच शुक्रवारची सवाष्ण बोलावते. मलाही भाच्याशी खेळायला, त्याचे लाड करायला भारी आवडतं. आमची दोघांची युनियन आहे. त्या निमित्ताने सगळ्यांच्या भेटी होतात, बरं वाटतं. काही महिन्यांपूर्वी हे हार्ट अटॅकनं गेले. श्रावण सुरू झाला. आईच्या सांगण्यावरून वहिनीनी तिच्या बहिणीला शुक्रवारची सवाष्ण सांगितली, पण भाच्याने विरोधी सूर लावला. मावशी असू दे, पण आत्या का नाही? काका गेले म्हणून तिचं आपल्या घरी येणं बंद का? माणूस म्हणून तिचं महत्त्व काही कमी होत नाही. आत्या जेवायला आलीच पाहिजे. वहिनीनी बोलावण्याचा फोन केला. आईचा स्वभाव ओळखून मी आढेवेढे घेतले. मग भाच्यानीच फोन घेतला. माझं काही न ऐकता म्हणाला, आत्या तू लवकर ये हं, तुझ्याबरोबरच मी जेवीन, मग मला कॉलेजला जायचं आहे. आवरून मी आईचं घर गाठलं. अगं बाई, चहासाठी वहिनी हाक मारते वाटतं, उठते आता. तर आत्याबाईंपासून माझ्यापर्यंत एक वर्तुळ पूर्ण झालं याचं आज खूप समाधान वाटतंय.